बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघात यापूर्वी सबकुच शिंगणे अशीच परिस्थिती होती. मागील 25 वर्षापासून सिंदखेड राजा आणि rajendra shingne हे एक समीकरण बनलं होतं. परंतु यंदाच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला आणि 3 वेळा मंत्रिपद भूषवणाऱ्या rajendra shingne यांना एका नवख्या उमेदवाराने धोबी पछाड दिला. rajendra shingne यांच्या एक हाती गडाला सुरुंग लावत Manoj Kayande नावाचा नवतरुण जायंट किलर ठरला. महिनाभरापूर्वीच वडिलांचे निधन झाले. काँग्रेसकडून तिकीट मिळेल की नाही माहीत नाही, अशात अजित पवारांनी कायंदे यांच्या हातात अचानक घड्याळ दिली आणि हळूहळू प्रचार सुरू झाला. असं असताना प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात विरोधकांकडून वेगवेगळे षडयंत्र रचले गेले आणि कायंदे सर्वच बाबतीत पिछाडीवर पडले. कार्यकर्ते खचले, आता सगळं संपलं अशी परिस्थिती निर्माण झाली. निकालात देखील सुरुवातीपासून 10,000 मतांनी पिछाडीवर असणारे कायंदे यांनी शेवटच्या फेऱ्यांमध्ये निर्णायक आघाडी घेत विजयश्री खेचून आणला आणि मातृतीर्थात इतिहास घडवला. Manoj Kayande यांच्या विजयात कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरल्या याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय Maharashtra Bhumi. राष्ट्रवादीतील फुटीनंतर पक्षातील दिग्गज नेते आणि शरद पवारांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे rajendra shingne हे जिल्हा बँकेच्या कारणावरून अजितदादांच्या गटात सामील झाले. बँकेला आर्थिक मदत मिळाली खरी, पण पवार साहेब आपल्या पुतणी गायत्री शिंगणे यांनाच आपल्या विरोधात उतरण्याची रणनीती आखत असताना राजकीय वाऱ्याची दिशा ओळखून rajendra shingne यांनी अजितदादांना सोड चिठ्ठी देत तुतारी हातात घेतली. rajendra shingne महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार झाले. सिंदखेड राजा ही पारंपरिक जागा राष्ट्रवादीला असली तरी शिवसेना शिंदे गटाने माजी आमदार शशिकांत खेडकर यांना मैदानात उतरवलं, पण अजितदादा आपली जागा सोडायला तयार नव्हते. त्यांनी ऐनवेळी जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा युवक काँग्रेस अध्यक्ष राहिलेल्या Manoj Kayande यांचा पक्षात प्रवेश करून घड्याळ चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरवलं. तिरंगी पण महायुतीत मैत्रीपूर्ण झालेली लढत शेवटपर्यंत अत्यंत अटीतटीची झाली. ओपिनियन पोल, एक्झिट पोल, पत्रकारांचे अंदाज सर्व फोल ठरवत प्रस्थापितांना धक्का देत अवघ्या 4650 मतांनी नवख्या Manoj Kayande यांनी आपल्या आमदारकीचा विजयी गुलाल उधळला. शेवटपर्यंत सिंदखेड राजा या मतदारसंघात नाट्यमय घडामोडी बघायला मिळाल्या. त्यात Manoj Kayande कसे निवडून आले? पहिलं कारण म्हणजे Manoj Kayande यांचं विकासाचं विजन. Manoj Kayande यांना शेवटपर्यंत विरोधकांनी चहूबाजूने घेरलेलं असताना कायंदे यांनी मात्र विरोधकांवर टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप न करता अत्यंत शांत संयमाने निवडणूक प्रचारात आपले मुद्दे मांडले. राजमाता जिजाऊ मासाहेबांचं जन्मस्थान असणाऱ्या सिंदखेड राजात आजपर्यंत विकास झालेला नसल्यामुळे लोकांना विकास करणारा एक आश्वासक चेहरा हवा होता. मतदारसंघातील लोकांना रोजगारासाठी करावे लागणारे स्थलांतर, MIDC, सिंचन सुविधा, युवकांना ट्रेनिंग, छोटे मोठे लघु उद्योग, पर्यटन केंद्र असे विकासाचे मुद्दे कायंदे यांनी लावून धरले. कारण एक वेळा राज्यमंत्री आणि दोन वेळा कॅबिनेट मंत्री राहूनही rajendra shingne मतदारसंघात हवा तसा बदल घडवून आणण्यात अपयशी ठरले. लोकांचं नेमकं हेच म्हणणं Manoj Kayande यांनी हेरलं आणि त्यामुळेच तरुणांचा मोठा पाठिंबा त्यांना मिळत गेला. नेता नव्हे मित्र, Manoj Kayande सर्वत्र असं म्हणत शेवटी ही निवडणूक जनतेने हातात घेतली आणि त्यांची परिणिती rajendra shingne यांच्या पराभवात झाली. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे विरोधकांनी रचलेलं षडयंत्र कायंदे हाणून पाडण्यास यशस्वी ठरले. प्रचारात Manoj Kayande यांना पिछाडीवर टाकण्यासाठी विरोधकांकडून वेगवेगळे षडयंत्र रचण्यात गेले. माझे मत विभागण्यासाठी rajendra shingne यांनीच Manoj Kayande यांना राष्ट्रवादीत पाठवले आणि बळीचा बकरा केलं असं म्हणत शिंदे गटाचे उमेदवार शशिकांत खेडेकर यांनी मतदारसंघात संशयाचं वातावरण तयार केलं. एवढंच काय तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचा शशिकांत खेडेकर यांना पाठिंबा असल्याचं पत्र देखील सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलं, त्याचीही बातमी झाली. अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष नाझेर काझी हे एकेकाळी शिंगणे यांचे समर्थक असल्याने आता निवडणूक प्रचारातील शिंगणे यांना मदत करत आहेत अशा देखील अफवा पसरवण्यात आल्या. परंतु Manoj Kayande, नाझेर काझी यांनी हे सर्व षडयंत्र हाणून पाडले. मतदारांनाही रुचलं नाही, हे मुद्दे विरोधकांवरच फिरले आणि निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. धनशक्तीला जनशक्ती पुरून उरली. तिसरं कारण म्हणजे निवडणुकीतील मतविभाजन आणि सामाजिक ध्रुवीकरण कायंदे यांच्या पायथ्यावर पडलं. सिंदखेड राजा मतदारसंघात मराठा, वंजारी, माळी मतदार हे सर्वाधिक आहेत, तर बंजारा, धनगर, अल्पसंख्याक, दलित यांची मतं ही विजयाचं गणित ठरवतात. मराठवाड्यालगतचा हा पट्टा असल्याने येथे मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष देखील बघायला मिळाल्याचं बोललं जातंय. ओबीसी नेते छगन भुजबळ यांची प्रचार सभा झाली आणि एक गठ्ठा ओबीसी मते Manoj Kayande यांच्याकडे वळाल्याचं बघायला मिळतं. सोबतच निवडणुकीतून माघार घेणारे भाजप ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील कायंदे यांची ताकद देखील मिळाली. या उलट शिंगणे आणि खेडेकर या दोन मराठा उमेदवारांमध्ये मराठा मतांची विभागणी झाली, तर दलित मते वंचितच्या सविता मुंडे यांनी आपल्याकडे खेचून घेतली. आता पाहूयात या निवडणुकीत कोणाला किती मतं मिळाली. विजयी उमेदवार Manoj Kayande, राष्ट्रवादी अजित पवार गट 73,413 मतं, तर पराभूत उमेदवार dr. rajendra shingne, sharad pawar गट 68,783 मतं. शिवसेना शिंदे गटाचे पराभूत उमेदवार डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना 60,635 एवढी मतं, तर वंचितच्या सविता मुंढे यांना 16,658 मतं मिळाली. राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वतंत्र भारत पक्षाच्या उमेदवारांनी मिळून 6,000 मते घेतली. काकांच्या एंट्रीमुळे नाराज झालेल्या गायत्री शिंगणे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केली होती. त्यांना केवळ 558 मतं मिळाली. सुरुवातीच्या टप्प्यात तिसऱ्या क्रमांकावर असलेले Manoj Kayande यांनी शेवटच्या फेऱ्यांमध्ये एकदम उसळी घेत विरोधी उमेदवारांना चारी मुंड्या चित केलं आणि राजमाता जिजाऊंची जन्मभूमी असलेल्या सिंदखेड राजा मतदारसंघात तरुण तडफदार नवख्या उमेदवारानं इतिहास घडवला. आता आमदार म्हणून नव्हे तर कामदार म्हणून जनसेवेचं काम करत राहील असं स्पष्टीकरण आपल्या विजयानंतर Manoj Kayande यांनी दिलं. राज्यातील आश्चर्यकारक निकालांपैकी एक असलेल्या या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.